जास्त लाडक्या बहिणी पण आहेत, त्यामुळे हे सगळे सुशिक्षित बेकार आहे. एवढ्या तुटपुंज्या याच्यामध्ये मानधनावर ज्या ते तयार होतात, 6,000वर जर त्या तयार होत असतील तर त्यांची गरज बघून हे सगळं 10,000वर महिन्याला, तर त्यांची गरज आहे, ते सुशिक्षित बेकार आहेत, तर ती बेकारी हटवण्यासाठी सरकारने योजना काढली आणि परत बेकारीच्या खाईमध्ये जर सरकार त्यांना ढकलणार असेल तर हा मोठा अन्याय आहे या लोकांवर, असं मला वाटते. तो अन्याय दूर करण्यासाठी हे आमचं आंदोलन.
राठोड साहेब, मागील दोन वेळा आंदोलनं झाली आपली.
मुख्यमंत्री
त्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतलेली आहे. त्यांनी काय आश्वासन दिलं?
एकनाथ शिंदे साहेबांना आम्ही दोन वेळा भेटलो आणि जेव्हा परवा 21 तारखेला जेव्हा भेट झाली तर एकनाथ शिंदे साहेब म्हणाले की हे पॉलिसी डिसिजन असल्यामुळे आम्हाला परत हे कॅबिनेटमध्येच हा विषय ठेवावा लागेल आणि नंतर मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांबरोबर बोलतो आणि निश्चितपणे तुम्हाला न्याय मिळवून देतो असं एकनाथ शिंदे साहेब म्हणाले. त्यांच्यावर निश्चितच आमचा विश्वास आहे. परंतु सरकारी जे आश्वासन असतात ते आश्वासन जोपर्यंत प्रत्यक्षात उतरत नाही GR मधून तोपर्यंत कसा विश्वास ठेवायचा? आणि म्हणून आम्ही हे आंदोलन जोपर्यंत GR निघत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहणार.
युवा प्रशिक्षण जो कार्यकाळ आहे तो मुळात 6 महिन्याचाच आहे.
बरोबर आहे, 6 महिन्याचाच आहे, पण युवा प्रशिक्षणच मिळालं नाही ना. जेव्हा प्रशिक्षण सुरू झालं 3 महिने तर तुमची आचारसंहिताच होती. आचारसंहितेच्या काळामध्ये कुठलेच कामकाज झालं नाही. अनेक म्हणजे सरकारी कामकाज जे आहे ते निवडणुकीच्या मध्ये गुंतलेलं होतं, त्यामुळे खऱ्या अर्थाने तर प्रशिक्षण मिळालं नाही. पण त्यामध्येच अशी तरतूद आहे त्या GR मध्ये की हे केवळ प्रशिक्षण देणं हा उद्देश नाही आहे, तर त्यांना नोकरीपर्यंत सक्षम करणं आणि जिथे जिथे शक्य आहे त्यांना त्या डिपार्टमेंटमध्ये कायम करून घेणं हा तर हाही उद्देश होता त्याच्यामध्ये. आणि तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेनी सांगितलं होतं त्याही वेळेस, कारण ज्यावेळेस विरोधी पक्ष लोक म्हणजे टीका करत होते की तुम्ही लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी म्हणता, पण लाडक्या भावाचं काय? तर त्यावेळेस याच प्रशिक्षणाला उद्देशून ते म्हणायचे नाही, आम्ही लाडक्या भावांना पण वाऱ्यावर सोडणार नाही, त्यांना पण कायम करू, त्या त्या डिपार्टमेंटमध्ये कायम करू, अशा पद्धतीने त्यावेळेस वक्तव्य होतं. आणि त्यावेळेस उपमुख्यमंत्री आपले देवेंद्रजी फडणवीस होते, त्यांनी तसं वक्तव्य केलं होतं प्रचाराच्या दरम्यान. त्यामुळे त्यांनी जे आश्वासन दिले आहे आणि GR मध्ये जे म्हटलं आहे की जिथे गरज असेल त्या आस्थापनेने जर वाटलं त्यांना तर ते सामावून घेतील त्या त्या पदावर जिथे ते काम करतात, जिथे त्यांनी प्रशिक्षण घेतलं. तर बहुतेक डिपार्टमेंट, अनेक डिपार्टमेंट आपले असे आहेत, म्हणजे अगदी होम डिपार्टमेंटपासून आरोग्य डिपार्टमेंट आहे, त्यानंतर वन खातं आहे, सगळीकडे, नंतर शिक्षण विभाग आहे, सगळीकडे हे पोरं काम करत आहे आणि चांगल्या पद्धतीने काम करत आहे. आणि अगदी युवा शक्ती असल्यामुळे आणि ग्रॅज्युएट वगैरे असे सुशिक्षित मुलं आहेत, तर कॉम्प्युटर चालवणारे मुलं आहेत, सगळ्या प्रकारचे विद्यार्थी याच्यात युवा प्रशिक्षण त्यांनी घेतलेलं आहे. आणि प्रशिक्षण घेता घेता त्यांनी सर्व्हिस पण दिलेली आहे सरकारला, म्हणजे सरकारी बाबू म्हणून पण काम केलेलं आहे अनेक लोक. तर त्याच्यामध्ये त्यांना सामावून घ्यावं ही आमची मागणी आहे. आणि शिवाय 1,10,000 विद्यार्थी आहेत आजच्या घडीला.
त्या विद्यार्थ्यांचं मध्यंतरी आझाद मैदानाचं आंदोलन होतं. विद्यार्थी आंदोलनावर ठाम होते, जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आझाद मैदानात बसणार, ही विद्यार्थ्यांची भूमिका होती. त्यांचं असं म्हणणं होतं की ज्या आंदोलनाचं नेतृत्व करतायत नेते तिथून निघून गेले तर आम्ही कुणाच्या भरवशावर आंदोलनात थांबावं, तर पुन्हा परत तसंच होईल का?
नाही, असं आहे की नेत्याची जी जबाबदारी असते, आता उग्र भाषण करून आपण त्यांना भडकवणं हे सोपं आहे. आम्ही या आझाद मैदानावर जर 25-30 हजार पोरं थांबले असते तर कुठे थांबायचा हा प्रश्न आहे. ते आपल्याला माहित आहे की मुंबई उच्च न्यायालयाचा एक निकाल आहे. इथे जे काही आंदोलन होईल मुंबई मंत्रालय आणि विधानसभेवर जे मोर्चे म्हणतो आपण, ते आधी फार काळा घोडा तिकडे मंत्रालयाच्या तिकडे अडवत होते, त्या सम्राट हॉटेलजवळ, त्याला काळा घोडा म्हणायचे, काळा घोडा. तर तो 20 वर्षापूर्वी ते बंद झालेलं आहे. जे काही आंदोलन आहे याच आझाद मैदानामध्ये होतात, मग ते मोर्चा असो, धरणा प्रदर्शन असो, कुठल्याही प्रकारचं आंदोलन असो. आणि इथे जे फेन्सिंग केलेलं आहे, म्हणजे जे बाउंड्रीज आहे त्याच्या पलीकडे सुद्धा जाता येत नाही आणि रात्री याच्यात मुक्कामाला थांबता येत नाही. हे सगळे नियम असल्यामुळे आमची जबाबदारी आहे. समजा मी जर कंटिन्यू केलं तर त्यांना जेवण खावण, त्यांचे चहा पाणी, त्यांना आंघोळ पाणी, त्यांना सगळीकडे त्यांची व्यवस्था ती करावी लागेल. तशी व्यवस्था आम्ही ज्या दिवशी करू त्या दिवशी त्यांना थांबून ठेवता येईल. त्यामुळे त्या दिवशी काही सकारात्मक गोष्टी झाल्या त्याही दिवशी. माननीय मंत्री लोढा साहेब म्हणाले की हे माझ्या हातात नाही आहे, परंतु मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या कानावर मी टाकतो आणि ते जर करत असतील माझं काही म्हणणं नाही, मी तर इम्प्लिमेंटिंग अथॉरिटी आहे, निर्णय घेणारे ते आहे. तर अशा पद्धतीने जेव्हा आम्ही इथे शिष्टमंडळ आलं तिथून, तर आम्ही जे सांगत होतो ते त्यांनी ऐकून घ्यायला पाहिजे होतं. आम्ही जो निर्णय देऊ तेच त्यांनी ऐकायला पाहिजे, कारण जो नेतृत्व करतो त्याची जबाबदारी असते. त्यामुळे तीच मुलं आता आम्हाला वारंवार फोन करताय, साहेब तुमच्याशिवाय आमचं कोणी नाही आहे, तुम्हीच नेतृत्व करा आणि तुम्हीच आम्हाला न्याय मिळवून देऊ शकता. आणि या भूमिकेतून आम्ही आमचा तो लढा आहे तो चालू ठेवतो.
आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, त्यांनी आश्वासन दिलेलं होतं मुख्यमंत्री, तर आता तुम्ही त्यांची भेट घेणार आहात का?
निश्चितपणे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यावेळेस उपमुख्यमंत्री होते, परंतु ते सुद्धा एकनाथजी शिंदे तत्कालीन मुख्यमंत्री यांच्याबरोबर जे काही माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तत्कालीन मुख्यमंत्री त्यांनी जे काही सांगितलं होतं त्याला दुजोरा दिला होता. आणि आता तर ते मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे त्यांच्यावर आता जास्त जबाबदारी आहे. एकनाथजी शिंदे तर आमच्या सोबत आहेत, अनेक मंत्री आहेत, आमचे संजय राठोड आहे, आदरणीय आमचे भारत गोगावले आहे. काल एका आमदाराला आम्ही फोन केला होता, तर त्यांनी सांगितलं की यावेळेस विधानसभेमध्ये जवळपास 70 पेक्षा जास्त आमदारांनी प्रश्न उचललेला आहे. म्हणजे हे अधिवेशन आमच्या मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणच्या याच्यामुळे गाजणारच आहे. शिवाय आता मला असं कळलं की 100 पेक्षा जास्त आमदारांनी प्रश्न उचललेला आहे. तर या प्रश्नाला एवढं महत्त्व दिलेलं आहे आमदार लोकांनी, तर निश्चितपणे ते सगळे तुटून पडतील सरकारवर आणि आम्हाला न्याय मिळवून देतील.
राठोड सर, एकूण बेरोजगार किती आहे आणि या आंदोलनामध्ये किती बेरोजगार उतरणार आहे?
एकूण बेरोजगार आमचे 1,10,000 आहेत. त्याच्यापैकी जवळपास 25% तरी लोक या आंदोलनामध्ये उतरतील. खरं तर त्याही पेक्षा जास्त उतरायला पाहिजे, पण दूर दराजमध्ये आपल्या खेडोपाडी हे मंडळी आहे तोपर्यंत, आणि म्हणून मीडियाचा आधार का घेतो आम्ही, जोपर्यंत ह्या गोष्टी मीडियामध्ये येणार नाही तोपर्यंत त्यांना कळणार नाही. व्हॉट्सअप वगैरे काही सगळेच बघत नाही, फेसबुक वगैरे काही सगळेच होत नाही, सगळ्यापर्यंत ते काही पोचत नाही. आणि मुख्यत्वे करून आपल्या मीडियाचा हे आम्हाला न्याय मिळवून देऊ शकते. तुमच्या माध्यमातून आमच्या सगळ्या प्रशिक्षणार्थीच्या पर्यंत आणि मंत्र्यापर्यंत, आमदारांपर्यंत, खासदारापर्यंत आम्ही पोहोचू शकलो पाहिजे, यासाठी ही पत्रकार परिषद आहे.
असं म्हणतात, लाडक्या बहीण योजनेचाच बोजा शासनाच्या तिजोरीवर पडला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या तरुणांना न्याय मिळेल असं वाटतं का?
लाडक्या बहिणीच्या बोजा आहे तो 4,500 कोटीच्या जवळपास आहे. आमच्या 1,10,000ला फक्त 35 कोटी रुपये लागतात, त्यामध्ये नगण्य आहे. त्यामुळे सुशिक्षित बेकारांना आपण त्यांची बेकारी हटवतो हे महत्वाचं आहे, कारण याच्यामध्ये 10 लाख लोकांना आम्ही काम देऊ अशा प्रकारे.